मी असं डायरेक्ट जातोय खरं, पण मला वाटतंय बिबट्या हाय हॅलो करायचं मला.
वर्षी नवीन पत्र टाकायला लागतात, दरवर्षी उडून जातात. हवा इतकी जोरात असते.
खूप दिवसांनी कॅमेरा हातामध्ये घेतलेला आहे आणि आम्ही जात आहोत ट्रेकिंगला. तर सुरुवात तर झालेली आहे, पॅकिंग वगैरे सगळे डन. फक्त मला माझ्या पार्टनरच्या इकडे जायचं आहे, माझ्यासोबत अजून एक आहे. तर आपले प्लेअर रेडी आहेत आणि मी पण रेडी आहे. हेल्मेट वगैरे घातलेलं आहे. काय कॅमेरा तर पुसत असते. चला, आपली गाडी पण रेडी आहे.
चला ओके.
जस्ट गावातून आम्ही वीस किलोमीटर आलेलो आहोत आणि पेट्रोल भरले गाडीमध्ये. ट्रिप झिरो करूया इथून. ओके. गावातून आम्ही परत माढ्याला आलो. माढ्यातून कुर्डवाडी, कुर्डवाडीतून टेंभुर्णी, सोलापूर पुणे जो हायवे आहे त्या एका ठिकाणी उजनी धरण लागतं. तुम्ही बघू शकता खतरनाक मोबाईल जायचं मग असं दिसते तर काय.
कुठं चालला तेच माहित नाही आपल्याला. चालला तर
अजून आमचं काय प्लॅनिंग माहित नाही. पुण्यात गेल्यानंतर
कभी तो लेंगे ऐसे बाईक.
आता हजार थोड्या वेळ गाडी घेईल, आपण बसूया मागे. दीडशे किलोमीटर झाल्यानंतर एक ब्रेक घेतलेला आहे, चहा ब्रेक.
पॅरासिटामॉल पॅरासिटामॉल बोलते हैं इसको.
नंतर गरम गरम चालू होतं वडापाव, म्हटलं वडापाव घ्यावं. कोल्ड स्टार्टला आपली गाडी ठेवलेली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे कोरीगडला. आम्ही काल संध्याकाळी किती वाजता आलेलो? पाच वाजता इथे आलेलो, घरून निघलेलो अकरा वाजता. आणि पुण्यात आल्यावर थोडंसं ट्रॅफिक लागलं. दोनशे नऊ किलोमीटरचा प्रवास झाला आमचा टोटल, आणि तिथलं वीस म्हणजे ऑलमोस्ट दोनशे तीस झाला गावातून इथं पुण्यापर्यंत. म्हणजे नवले ब्रिजच्या इथं आपण थांबलेलो आहोत आणि इथून आम्हाला जायचं आहे कोरीगड.
तर एका ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. इथं पोह्याची ऑर्डर दिलेली आहे.
टोकून घ्यावं लागतंय का पहिले?
टोकन त्याच्या पहिला टोकन घ्यावं लागतं वाटतं. पोहे आलेले आहेत, पोहे खाऊन घेऊया. त्यानंतर वडापाव आहे. ओके आहे. हा चहा क्वालिटी आहे. चहा पित नाही मी असा.
हम्म तीन वड्या झाल्या.
अंट काय <laughs> आल्यापासून दुसरा चहा आहे. जरा घसा पण खराब आहे, त्यामुळे जरा अद्रकवाली चहा आहे. जस्ट नाश्ता आमचा झालेला आहे आणि वाजलेले आहेत, किती वाजलेले आहेत? नऊ पंचेचाळीस, बाराच अर्धा चाळीस मिनटं ब्रेक झाला. तर निघतो आम्ही आता. आणि आता रायडर आहे अण्णा. Let's go. कोरीगडच्या आम्ही पायथ्याशी पोचलेलो आहोत. आम्ही इथं समोर आहे तो कोरीगड. पाण्याच्या दोन बाटल्या घेऊन जावं. आणि ही बॅग जी आहे, एवढी मोठी बॅग, ही बॅग पण ठेवावी. अकरा दहा झालेले आहेत. अकरा दहाला आपली सुरुवात आहे. बघा किती वेळ लागते वरती जायला. छोटासा ट्रेक आहे ना, जास्त नाही. विकेंडला सगळ्यात जास्त गर्दी असते ना. ऑड डे आहे. आज कोणता वार आहे? मंगळवार आहे. मंगळवार असल्यामुळे जास्त गर्दी नाही. पहिल्यांदाच आम्ही आलो दोघं जण, पहिल्यांदाच. नाहीतर आमची सगळी गँग असायची, चार पाच जण मिळून यायचो. तोंडावर पाणी मारल्यामुळे जरा फ्रेश वाटत आहे. सर्दी असल्यामुळे तोंडाने श्वास घ्यायचा वेळ आलेली आहे. पंधराच मिनटं जस्ट आम्हाला झालेले आहेत ट्रेक चालू करून. आणि पुढे आल्यानंतर असे बोर्ड दिसतात जिथे कोरीगडाबद्दल माहिती दिलेली आहे आणि या गडावरती काय करायचं आणि काय नाही हे नियम पण दिलेले आहेत. आणि इथून हां पहिल्यांदाच पायऱ्या लागलेल्या आहेत. याच्या आधी अशी दगड मातीचा रस्ता होता. पावसाळ्यात सगळ्यात जास्त कोरीगडाच्या पायऱ्या फेमस आहेत. का तर पावसाळ्यात काय होतं की पाणी पावसाचं असं या पायऱ्यांवरून वाहत येते, त्यामुळे जास्त करून रील्स आणि शॉर्ट तुम्ही या पायऱ्यावरून बघितले असतील पावसाळ्यातील. तर आता मी पायऱ्या चढून आल्यानंतर गाडी चढायला आल्यावर कसं इंजिन लोडवर येतं, तशी हालत झालेली आहे. बसायचं नाही, कडपर्यंत बसायचं नाही आणि बसला होय. समोर येतात असं एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. किती छान आहे गणपती ना. गणपती सगळ्यांचाच लाडका आहे खरं. आणि गणपतीच्या मंदिराच्या शेजारी असं कातळ पायऱ्या म्हणजे असं कोरलेलं आहे, कोरलेलं नाही, फोडूनच काढलंय, दगडातच पायऱ्या बनवल्या कातळ पायऱ्या. आणि इथं काय आहे, पाण्याची सोय. अरे बापरे, हे क्या है भैया, याच्यात छुपने के लिए माणसांनी. अरे यार, हे सगळं कोरून फोडून बाहेर काढलेलं आहे. आवाज कसा घुमतोय. हो हो. असं पुढे आल्यानंतर इथून पायऱ्यानंतर अजून पुढे आल्यानंतर असं छोटंसं अजून एकदा दगडात कोरलेलं आहे. पावसाळ्यात इथं पाणी येतं काय माहिती. हे बघा किती नितळ पाणी आहे. कॅमेऱ्यामध्ये हे जस्टिस करू शकत नाही. आतमध्ये पण आहे अजून, याच्या आतमध्ये आवाज घुमायला नाही, पण घाण केलेली आहे थोडी. वा, खतरनाक. थोडाच अंतर राहिलेलं आहे आणि आपण गडावरती. चलो पुढे आल्यानंतर अजून एक असं आहे, मी असं डायरेक्ट जातोय खरं, पण मला वाटतंय बिबट्या हाय हॅलो करायचं मला, अचानक धप्पा द्यायचा. अरे बापरे. चाळीस मिनिटाच्या ट्रेकनंतर आम्ही गडाच्या गणेश दरवाजा इथं येऊन पोचलेलो आहोत. दरवाजा तुम्ही बघू शकता. आणि ह्या माझा उजवा पाय, आतमध्ये पायऱ्या एकदम मस्त आहेत. आणि गडावरती काम पण चालू आहे, का तर खाली दगड रोपवेनं वरी नेत आहेत. होपफुली आपल्याला वरी गेल्यानंतर बघायला मिळेल असेलच. आणि अशा छोट्या छोट्या गुहा तर सगळीकडेच आहेत. गुहा म्हणू शकत नाही पण बसायचे ठिकाणी असतील. दरवाजाच्या पुढे आल्यानंतर असं इधर से ऊपर जाने का कैसे? Okay let's go. वाह, इथून नजारा दिसतोय काहीतरी असा. हो हो, थोडीशी कसरत करावं लागते.
खाली दरवाजा आहे आणि गडावरून पुढे येताच सूचना आपल्याला दिसतील. त्यानंतर गडाबद्दल माहिती आहे, किती उंचीवर आहे समुद्रसपाटीपासून वगैरे. आणि इथून वरचा नकाशा आहे पूर्ण, म्हणजे कुठे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि इथं काम पण चालू आहे. ते पुरातत्वीय विभाग ते तिथं आहेत बघा, ते रोपवे, तिथून सगळा दगडावर येतात आणि गडावरचं काम चालू आहे. मग महिला पण काम करत आहेत. आणि या सूचनांच्या पुढेच एक तलाव आहे आणि शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. फवारा का रे? अरे अरे वा, इथं पाय फुटलेला आहे, त्यामुळे असे तुषार सिंचन उडत आहे. जरा तोंडावर पाणी मारून घ्यावं. आणि याच्या तळ्याच्या शेजारीच असं महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या परिसरामध्ये असे छोट्या छोट्याशा तोफा ते ठेवलेले आहेत. हे तेव्हाच्या काळातले तोफा आहेत, लोखंडाचे आहेत. ओके. गडकिल्ल्यांची आहे ऐतिहासिक कहाणी, प्लास्टिक आणि चपलांमुळे होते त्यांची हानी. खरंच आहे ही गोष्ट. आणि इथून बघू शकता की महिला यार लिटरली पाणी घेऊन येत आहेत तिथून दोन दोन बादल्या. आम्हाला इथं मोकळं चालू वाटणं गेलंय. कोण गडावर काम चालू असल्यामुळे माणसं पण इथंच राहतात, असे झोपड्या बांधून मस्तपैकी किती दिवस राहत असतील माहीत नाही. पण इथे एक रोपवे आहे, म्हणजे इथलं काम झाल्यानंतर इथलं बंद करून तिकडं चालू केलेलं आहे. गडावर अशी इंजिन आहेत, इंजिनच्या द्वारे हे असं रोपवे सारखं गडावर दगड वगैरे आणले जातात. आणि हे इंजिन जे आहे ना, हे सुट्ट पार्ट करून एक एक पार्ट घेऊन वर वरती आलेले आहे. आणि हे असं हे करतात बा, हे बघितलं, याच्यामध्ये सगळे दगड वगैरे किंवा जेवण वगैरे काय काय आले बाबा याच्यामध्ये. आणि सांगायचं म्हणजे हे जेव्हा दोन असे आहेत, जेव्हा हे लावले त्यानंतर गडावरती ट्रॅक्टर पण आहे, ट्रॅक्टर याच्या साहाय्याने वरती आणलेला आहे. वा मस्त आहे ना. तर चला मग पुढे जाऊया आपण. आणि गडाच्या एका कोपऱ्यात आल्यानंतर आपल्याला झेंडा बुरुज लागतो, तिथेच मी जात आहे. वा, बारा बेचाळीस झालेले आहेत, म्हणजे पावणे एक वाजलेले आहेत. इथेच जरा थोडीशी अशी सावली भेटलेली आहे आणि आम्ही दोघांनी इथंच थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. झेंडा बुरुजाच्या डाव्या बाजूलाच असं खालती जंगल बघू शकता किती मोठं आहे. तिकडं पलीकडं असा रस्ता आहे, तिथे एक गाव आहे. आणि आता आम्ही परतीचा प्रवास म्हणजे झेंडा बुरुजाकडून असं एक असं चक्कर मारावं नॉनस्टॉप आणि डायरेक्ट परतीचा प्रवास करावा म्हणतोय. आणि झेंडा बुरुजापासून असं पुढे आल्यानंतर असं मला वाटतंय इथं ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या आहेत. अरे बापरे, हो, अरे खूप मोठा आहे. अरे इथं गणपतीचं छोटंसं हे पण आहे. अरे खूप मोठं मोठं आहे आतमध्ये. समोर पण फक्त इथे एवढंच आहे, इथं I think मोठं आहे. हो, अरे बापरे, कशासाठी काय माहिती, एकदमच भयावह आहे. आपण गडाच्या कोराई देवीचं मंदिर आहे आणि या देवीच्या नावावरूनच या गडाचं नाव कोरीगड ठेवण्यात आलेलं आहे. आणि आता आपण बघू शकता मंदिर, हे तेव्हाच्याच काळातलं मंदिर आहे.
मंदिर तवाच्या काळातलं नाही, मंदिर असं खुलले.
अच्छा,
दरवर्षी नवीन पत्र टाकायला लागतात, दरवर्षी उडून जातात, हवा इतकी जोरात असते दरवर्षी.
दरवर्षी नवीन पत्रे.
इथं तुम्ही खाली बघितलं ना, त्या तोफापाशी बघा किती ढ- ढीग लागला पत्रांचा.
अरे बापरे, सगळे पत्रेच.
सगळे पत्रे म्हणजे असं उडून दरवर्षी पत्रे उडून जातात दरवर्षी.
आणि हे या मंदिराचे पुजारी आहेत.
हे सगळं मेंटेनन्स सगळं मेंटेनन्स करतो, ते सारावाला करतो असं आहे.
ओके, अच्छा, या हे हे जे पुजारी आहेत ना, या देवीचे पुजारी आहेत.
सारा शेतीवाला आहे ना,
आणि बघू शकता देवी.
आपण अगरबत्ती लावू, आपण असं करू व्यवस्थित. कसं आहे आता हे तुम्हाला कसं वाटतंय बघा.
विश्रांतीसाठी आणखी एका ठिकाणी आम्ही म्हणजे कोराई माताच्या मंदिराच्या शेजारी आम्ही बसलेलो आहोत. खूपच थंड वाटत आहे. वाह. तर बराच वेळ विश्रांती घेतल्यानंतर आता तीन वीस झालेले आहेत. तर फटाफट आपण जाऊया खालती आणि तिथून पुढचं नेक्स्ट डेस्टिनेशन आपलं कोणतं आहे ते बघूया. फायनल आहे मी गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि तीन वीसला निघलेलो ना, आता वाजलेले आहेत तीन अठ्ठेचाळीस. ओके, गाडी इथे समोरच पार्क केलेली आहे. बॅगा जे आहेत ते एका हॉटेलमध्ये आम्ही ठेवलेले आहेत. इथून आम्हाला राजमाचीला जायचे पस्तीस किलोमीटरचा प्रवास आहे आणि तिथं स्टे करायचा आणि त्यानंतर नेक्स्ट डेला राजमाचीचा ट्रेक करायचा आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. हेल्मेट काय काय मस्त हेल्मेट आहे हा. आपला प्लेअर रेडी आहे आणि बाईक पण रेडी आहे. खूपच मस्त आहे यार. ह्यात काय ठेवलं? गॉगल. ओके.